माननीय आदितीताई तटकरे यांच्या मार्फत ही योजना महाराष्ट्रामध्ये यशस्वीरित्या राबवण्यासाठी rashtravadi congress party ठाणे शहर जिल्ह्याने हा दोन दिवसाचं शिबिर ठेवलंय. इथे आम्ही माझ्या माता भगिनींना फॉर्म भरून देण्याची देखील मदत करतोय, त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स पण व्हेरीफाय करतोय आणि ॲपवर अपलोड देखील आम्ही करतोय. ॲप स्लो झाल्यामुळे काही तांत्रिक अडचणी येत आहेत, पण आम्ही सगळ्यांचे फॉर्म जेवढे जेवढे आमच्याकडे आज दोन दिवसामध्ये जमा होतील या सगळ्यांचे फॉर्म अपलोड करून त्यांना ओ टी पी पुढच्या काही दिवसामध्ये मिळेल आणि कुठलीही माता भगिनी इथनं रिकाम्या हाती जाणार.
अ, साहेब, अ, आपण हा जो संपूर्ण ऍप आहे या
मी माननीय मंत्री महोदयांशी थेट संपर्क साधला होता. महाराष्ट्रातनं प्रचंड संख्येने महिलांचे फॉर्म अपलोडेशन चालल्यामुळे ॲप स्लो झालेलं आहे, काही वेळेला पुढे ते सरकत नाहीये. तांत्रिक बाजू सुधारण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासन करते आणि मला विश्वास आहे की एकतीस ऑगस्ट पर्यंत जवळजवळ सव्वा दोन कोटीचा आकडा जो महाराष्ट्र शासनाच्या आकड्यानुसार पात्र माता भगिनी होतात या संपूर्ण पूर्ण होतील आणि या सगळ्या माता भगिनींना एक जुलैपासून म्हणजे जुलै आणि ऑगस्ट देखील पंधराशे पंधराशे रुपये हे शासनातर्फे मिळतील.